कीर्तनात अनेक संत वचनांचा बाबा नेहमीच जो साठा वापरतात तो साधासुधा उपदेश किंवा वैराग्यपर असेल तेवढाच. बाकीचा अद्वैतवादी ब्राह्मी स्थितीपर किंवा आध्यात्मिक भाग त्यांनी बाजूलाच ठेवला. साक्षात्कार, समाधी, स्वप्नात देवाचे दर्शन, शकून अपशकून या भानगडी त्यांच्या लोकोत्तर गाडग्यात टिकावच धरू शकत नाही. आधी त्यांनी जनीच जनार्दन उघड्या डोळ्यांनी पाहिला. त्यांच्या सेवेचे एक अभिनव तंत्र स्वतःच काढले. त्याचा यशवंत प्रयोग ते गेली 47 वर्षे सारखा करीत आहेत. शिकू इच्छितील त्यांना सांगत आहेत. लोकांनाही जनी तूच जनार्दन, तुझे आहे तुझ्यापाशी, परी तू जागा चुकलाशी, हे कंठवारे सांगत आहेत. अडाण्यांचे अज्ञान घालवून त्यांना कर्तबगार प्रपंचाचा, उद्योगाचा आणि उत्तम व्यवहारे धन वेचावे कसे आणि ते उदास विचारे खर्च करावे कसे याचा अखंड उपदेश करीत आहेत. बाबांच्या असल्या उपदेशाने मूळचे हीन दीन दरिद्री शिस्तीच्या उद्योगाने कर्तबगार आणि श्रीमंत बनल्याची अनेक उदाहरणे आहेत. एका फटिंगने अखंड भटक्या अशा चिंध्या मडके काठीधारी माणसाने पश्चिम भारतात अनेक मोठमोठ्या भव्य धर्मशाळा, सदावर्ते, बोर्डिंगे, गोरक्षण संस्था आणि पानपोया उभारल्या कशा आणि एवढा मोठा सार्वजनिक प्रपंच करून स्वतः हा आधुनिक कर्मयोगी स्वतंत्र आहे आणि कुठेच नाही अशा वृत्तीत राहतो कसा, याचे आश्चर्य पंडित मदनमोहन मालवीय, महात्मा गांधी, शंकराचार्य, कुर्तकोटी प्रभूती अनेक थोर थोर विभूतींना वाटू लागले. काशी प्रयागच्या फिरतीवर बाबा गेले असता मालवीयजींनी मुद्दाम पाळत ठेवून त्यांना आपल्या पाठशाळेत भेटीला घेऊन गेले. मुद्दाम पाळत ठेवून म्हणण्याचे कारण हे, मालवीयजी कोण नि महात्मा गांधी कोण याची बाबांना कधीच पर्वा वाटलेली नाही. असतील, आहेत थोर थोर महात्मे या भारतात, करतायत ते आपापले काम आपापल्या परीने, मला त्यांच्याशी काय काम, ही त्यांची निस्संग बेपर्वा वृत्ती. ते आपले आपल्याच कीर्तन प्रचार संचारात निमग्न, केलेल्या कर्तृत्वाचा लवमात्र अभिमान नाही. तेथे स्वतःला कसलेही महत्व किंवा मोठेपणा चिकटवून घेणारच कसे? मोठमोठे अधिकारी पुढारी येतात तेव्हा वर्दी गेली म्हणजे बाबा उद्गारतात, माझे काय आहे त्यांच्याशी काम? बरं, कोणी भेटीचे निमंत्रण दिले तरी हाच प्रकार, माझे काय काम आहे त्यांच्याशी? भेटीच्या वेळी मान वाकवून दोन हातांनी नमस्कार करतील आणि गप्प बसतील ऐकत तो काय बोलतो ते. नाहीतर भेट झाली ना, जा साहेब आता, असे स्पष्ट सांगायलाही कमी करत नाही.
श्रीमान बाळासाहेब खेरांनी एकदा महात्मा गांधींना गाडगेबाबाविषयी माहिती दिली. त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्या अलौकिक पुरुषाला भेटण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. भेटीला या अशी विनंती किंवा भेटीला जा अशी सूचना बाबांना करण्याची प्रज्ञा कोणाची? तसे ते कोणाच्या भेटीला आपण होऊन जातच नाहीत. पण वर्ध्याच्या आजूबाजूला बाबांचा संचार चालू असल्यास त्यांची भेट घेण्याचा योग आणता येईल असे खेरांनी महात्माजींना लिहिले. तसा योग आला. गाडगेबाबा आल्याची बातमी समजताच आसपासच्या 10-15 कोसातली जनता मधमाशासारख्या झुंडांनी गांधीजींच्या वर्धाश्रमात घुसलेली पाहताच गांधीजी सुद्धा या सत्पुरुषाच्या लोकसंग्रही आकर्षणाने चकित झाले. आश्रमात येताच गांधीजींनी बसायला एक आसन पुढे केले. बाबांनी उघड्या जमिनीवरच बैठक मारली. पंढरपूरच्या हरिजन धर्मशाळेविषयी आणि इतर संस्थांविषयी भाषणे झाल्यावर बाबांनी भाकर, कांदा, मिरचीचे भोजन केले. महात्माजींच्या आग्रहावरून कीर्तन केले आणि स्वारी नमस्कार करून चालती झाली परभणीकडे. थोरा मोठ्यांच्या राजवाड्यासारख्या सदनातही बाबांना जाण्याचे योग येतात. तेथेही ते कधी बैठकीवर बसायचे नाही. दूर एका बाजूला जमिनीवरच त्यांची बैठक. कोणी अधिकारी खुर्चीवर बसला असेल तर ते बाजूला हवा तितका वेळ काम होईपर्यंत ताठ उभेच राहतील. सारांश, राजवाडा आणि स्मशान यात त्यांना कसलाच काही भेद वाटत नाही. गेल्या 100 वर्षात महाराष्ट्राच्या खडकाळ, वृक्ष आणि डोंगराळ प्रदेशात अनेक संत निर्माण झाले. काही काळ लोकादराच्या कळसावर चढले आणि अखेर लोकनिंदेच्या गर्तेत कोसळून नामशेषही झाले. भक्तोद्धारासाठी कित्येकांनी उभारलेले मोठमोठे मठ आणि शिष्य समुदाय आज जनतेच्या तिटकाऱ्याचे अथवा थट्टेचे विषय झालेले आहेत. पण बाबांची लोकमान्यता मात्र सागरासारखी एकसारखी नि अखंड फोफावत आहे. बुद्धाच्या दातावर नि केसावर प्रचंड स्तूप रचून त्यांची जशी भव्य मंदिरे जागोजाग दिसतात, तसे महाराष्ट्राच्या भावनाशील परंपरेने उद्या बाबांच्या काठी, चिंध्या आणि मडक्याचेही स्मारके उभारली जाण्याचा संभव नाही असे म्हणता येणार नाही. भावना काय उत्पात करणार नाही. चालू घडीला तरी स्वतः बाबा अखिल जनतेच्या हृदयात प्रेमादराचे अत्युच्च नि अढळ पद पटकावून बसले आहेत खरे. मराठी समाज अनेक इज्मच्या सांप्रदायिक हट्टावादात इतका विभागला आहे का त्याचा परिणाम परस्परांच्या रोटी बेटी बंदीपर्यंत ताणलेला आहे. पण गाडगेबाबा हे नुसते नाव कानी पडताच किंवा त्यांचे समोर दर्शन होताच हे सारे इझम भराभर आपापल्या विरोधाच्या पोलादी पाकळ्या मिटून एकत्र एकजीव एकवटतात.
बाबांच्या चाहत्यात कोण? सारे आहेत. काँग्रेसी, कम्युनिस्ट आहेत, सनातनी आहेत, सुधारक आहेत, आस्तिक आहेत आणि माझ्यासारखे नास्तिकही आहेत. जो जो बाबाकडे पाहतो त्याला त्याला ते आपल्याच इझममध्ये रंगलेले दिसतात. या भेदातीत आदराची कारणे मोठी मजेदार आहेत. बाबांच्या व्यक्तित्वाचे पैलू जसे अनेक तशी त्यांची किरणेही इंद्रधनुष्यासारखी अनेक म्हणावी तर विरोध आहे असे नाही. बाबा हे जितके त्यागी आहेत तितकेच संग्राहक. ते निर्मोही आहेत आणि व्यवहारी प्रापंचिकही आहेत. वृत्तीने जितके सरळ तितकेच कोणाबरोबर कुठे काय आणि किती बोलावे याची व्यवहाराची धूर्तता बाळगणारे आहेत. त्यांनी स्वतःचा आणि घरादाराचा हुळा भाजला. प्रपंचावरील स्वामित्वालाही तिलांजली दिली. असल्या या फटिंग फकीराने जागोजाग उभारलेल्या धर्मशाळा, घाट, पानपोया, गोवर्धनी, सदावर्त संस्था आणि अन्न वस्त्रदानाची प्रथा पाळून मोठमोठ्या कोट्याधीश अमीरांनाही लाजवले. समाजाची द्रव्यशक्ती एरवी जी कदाचित भलत्याच मार्गाला लागली ती त्यांनी कुशलतेने एकवटून सुयोग्य दानाच्या पाटातून सगळीकडे खेळवली. धर्मशाळा आदी सर्व संस्थाचे ट्रस्ट डीड केलेले असूनही ट्रस्टींच्या स्वाधीन असलेल्या बेवारशी इस्टेटीप्रमाणे तिथला व्यवहार वाऱ्यावर मोकळा सोडलेला नाही. प्रत्येक वस्तू जिथल्या तिथे. पंढरपूर, नाशिक या धर्मशाळातून यात्रेकरूंच्या सुखसोयीसाठी नाना वस्तूंचा त्यांनी संग्रह करून ठेवलेला आहे. अगदी चिमा उलथण्यापासून तो मोठमोठ्या हंड्या परातीपर्यंत हर एक उपयोगी भांडी घासून पुसून लक केलेली नंबरवार सेवा सिद्ध. पट्टीच्या संसारी व्यवहारी माणसाने येथील टापटीप पाहून लाजावे नि धडा घ्यावा. धर्मशाळेचा कोना कोपरा अत्यंत स्वच्छ, केराचा कणही आढळायचा नाही. स्वच्छता आणि आदर हा येथील ठळक ट्रेडमार्क. स्वच्छतेचे बाबांना इतके वेड का? तेवढ्यासाठी त्यांनी आपली एक विशिष्ट खराटा संस्कृतीच निर्माण केली आहे म्हणा. या नाशिक पंढरपूर येथील धर्मशाळा 2 दिवस राहून असलेल्या प्रत्येक माणसाचे मन त्याला साक्ष देईल की या वास्तू ज्या महात्म्याने निर्माण केल्या तो फार मोठा कलाकार, चित्रकार किंवा सिनेमाच्या भाषेत बोलायचे तर शतावधानी आर्ट डायरेक्टरच असावा. कोणत्याही धर्मशाळेत बुवाजी, गोसावी आणि कुष्ठरोगी यांना वस्तीची परवानगी नसते हे लक्षात ठेवण्यासारखे आहे. सदावर्तात कुष्ट्यांना अन्नदान मात्र अगत्य मिळते. साधकावस्थेत रेल्वेच्या प्रवासात झालेल्या हाल अपेष्टांची माहिती मागे सांगितलीच आहे. पुढे बाबांचे महात्म्य जसजसे वाढत गेले तसतसे रेल्वे प्रवासात हमालापासून तो स्टेशन मास्तर, इन्स्पेक्टर आदी अधिकारी त्यांचा जागोजाग आदर सत्कार करू लागले. अखेर तर GIPच्या ट्राफिक सुप्रिटेंडंटनी अतिशय आग्रह करून बाबा सकट सगळ्या अनुयायांना सर्व लाईनभर मोफत प्रवास करण्याचे पास देऊ केले. बाबांसाठी फर्स्ट क्लासचा पास पुढे करताच आम्हा तुमचे पास नको तसा नकार दिला. कसे बसे थर्ड क्लासचे पास मिनतवारीने घेतले. जेमतेम ते वर्षभर वापरून हवेत कशाला हे पास आपल्याला, सगळी दुनिया आपल्यासाठी मोकळी असे सांगून सारे पास परत केले. एरवी रस्त्याने जाताना पुढे पुढे बाबांना मनस्वी त्रास होऊ लागला. बाबा दिसले रे दिसले का दुरून का होईना, पण त्यांना दोन हात जोडून नमस्कार करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या टोळ्याच्या टोळ्या चहूबाजूंनी भराभर जमा व्हायच्या. मुंबई सारख्या शहरात तर अनेक वेळा या गर्दीमुळे रहदारी कोंबून जायची आणि पोलिसांची तिरपीट उडायची. एकीकडे लोक गर्दी करून बाबांच्या पायांना हात लावण्याची धडपड करीत आहेत आणि बाबा चलो हटो दूर ओरडत हातातली काठी जोरजोराने आपटीत वाट काढीत आहेत. असा देखावा वरचे वर होऊ लागला. सहज फरलांगभर चालायचे तर एक तास लागू लागला. ठरवलेल्या कार्यक्रमात गोंधळ उडू लागला. अखेर अनेक भक्तजनांनी विनवण्या करून करून प्रवासासाठी बाबांना एक प्रचारतंत्री मोटर दिली आहे आणि अलीकडे बाबांची फिरती मोटारीतून होत असते. तरीही त्यांचा बहुतेक खेडापाड्यातला मैलोगणती दौरा आजही बेधडक पायपिटीनेच होत असतो. रेल्वे काय किंवा मोटार काय, कशावरही अवलंबून बसायचे नाही. लहर आली का चालायला लागायचे हा मूळचा क्रम चालूच आहे. धर्मशाळा आदी संस्थानांना हजारो रुपयाच्या देणग्या देणाऱ्यात लाखाधीशापासून खाकाधीशापर्यंत सर्व जाती धर्माचे आणि व्यवसायाचे लोक आहेत. त्यांची ठळक अक्षरात रंगवलेली नावे आणि मोठमोठे फोटो धर्मशाळेच्या सभामंडपात आढळतात. एका फटिंग मडकेधारी बैराग्याने हा लक्षावधी रुपयाचा प्रचंड प्रपंच उभारण्यासाठी पैसा पायाशी आणला कसा, हे वर्तमान युगातले एक मोठे नवलच आहे. एकाही दात्याच्या तांब्याचा फद्या चुकून कधी बाबांच्या हातांना चाटून गेलेला नाही आणि पैशाच्या या लाखी व्यवहारात कधी कुठे अफरातफर झालेली नाही. स्वतः अशिक्षित असूनही ठिकठिकाणच्या ट्रस्टीच्या कारभारावर बाबांची चोखंदळ नजर गरुडासारखी भिरभिरत असल्यामुळे त्यांनाही कमाल कसोशीने लहान मोठी रोजची कामे वक्तशीर आणि कमाल शिस्तीने पार पाडावीच लागतात. या बाबतीत श्री मूर्खानंदजीचीच माहिती देतो. याचकांचे राजे म्हणून महामना मालवीयजींची जी कीर्ती अखिल भारतात आहे तशी बाबांची महाराष्ट्रात आहे. श्रीमंतांच्या तिजोऱ्यात निष्कारण कुचंबत पडलेली लक्ष्मी बाहेर काढून सत्कारणी लावण्याचे बाबांचे योग कर्मसु कौशलम चातुर्य अनन्य सामान्य होय. पैनी पैचा हिशोब रोखठोक स्वतःच्या सहीची निशाणी अंगठा ट्रस्ट पत्रावर किंवा सहीची जरूर पडेल तिथे तेवढ्यापुरता बाबांच्या अंगठ्याला शाई लागायची.
पण हिशोब त्याबाबत आम्ही नेहमी एकांतात बोलायचो का बाबा पेशवाईत कुठेतरी फडणवीस असावेत. जवळ एक छोटीशी पिशवी असून तीत एक अंदाजे 100 छोट्या पानाची 3 बाय 6 इंच आकाराची उभी शिवलेली एक वही असते. त्या वहीत ब्रह्मांड भरलेले. गावगावच्या महत्वाच्या माणसाची नावे, पत्ते, देणग्याची तारीख, यादी, अंध पंगूंसाठी कुठे किती घोंगड्या कटोरे पाहिजे त्याची नोंद, पुढल्या 15 दिवसाचा कुठकुठं जायचं त्याचा कार्यक्रम, अनेक ठिकाणी बंद झालेल्या आणि बंद करायच्या पशुहत्येची यादी, जागोजागच्या चालू बांधकामाचे भूत, वर्तमान आणि भविष्य, लाख गोष्टी त्या चिमुकल्या चोपड्यात अगदी बारीक सुवाच्य सरळ अक्षरांनी लिहिलेल्या असायच्या. ज्याचे अक्षर असे उत्तम त्यावर बाबाची मर्जी मोठी. कुठेही एखाद्या झाडाखाली तळ पडला म्हणजे कुणाकडून तरी शाई दौत मागवायची आणि टाकाला राणी पेन बोथीच हवी. पण बाबा एकाग्र चित्ताने डोक्यात साठवलेले माहितीचे साहित्य भराभर सांगायचे नि मी ती नीट जुळवून लिहायचे. वाचताना पटकन चूक दाखवायचे. एखाद्या धर्मशाळेत गेले का ट्रस्टी कारभाऱ्यांना कोणता प्रश्न नेमका विचारतील याचा थांग लागायचा नाही. त्याने जमा खर्च वाचावा आणि बाबांनी पटकन, हे असं कसं केलं तुम्ही, ते तसं ठरलं होतं, सुधारा ती चूक आणि लिहा अमक्या तमक्यांना तसं केलं म्हणून, असा करडा हुकूम सोडायचा. हा फरडा फडणीसही सदा न कदा डोळ्यात तेल घालून आपल्या आकडेमोडीची शिस्त करत राहिला तर त्यात नवल कशाचे. तर मित्रांनो, आजचे हे वाचन आपण इथेच थांबवूया. आपणास जर माझी वाचनशैली, माझा हा उपक्रम आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.